मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या पहिल्या सात आठ माणसांमध्ये तुमचं नाव येत आहे. त्याबरोबर व्यवसायामध्ये सुद्धा तुमची चांगली प्रगती आहे, शेतीतही चांगली प्रगती आहे. अलीकडे तुमचा शौर्यवाडा चांगला गाजतोय, तुमच्या पहिल्या जागेमध्ये तो उभा केला आपण, त्याची चांगली चर्चा आहे.
हो.
हे सगळं असताना छोट्या छोट्या गोष्टीवरून दादा माणसं हवेत तरंगतात, तुमचे पाय जमिनीवर आहे, नेमकं काय कारण आहे?
काही नाही, ते आपल्या देवाने आपल्याला दिलेलं आहे. आज आज हे जे दिवस येतील, पुढं कोणते दिवस येतील हे काही सांगता येत नाही. म्हणून आज जास्त पैसा आला किंवा जास्त असलं म्हणून हवेत उडायचं असं काही नाही. उ उद्याचे दिवस कोणी सांगितले, त्याच्यामुळे आपले जा जाम पाय हे जमिनीवरच असायला पाहिजे.
अच्छा, तुमची जीवनशैली काय, जीवनाचं तत्त्वज्ञान काय की जे आम्हाला ऐकून आनंद वाटेल, सगळ्यांना ऐकून आनंद वाटेल? उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी असं म्हटलं जातं.
हो.
आपल्यासमोर आहेत सातपूर विविध कार्यकारी सोसायटीचे विद्यमान चेअरमन आणि सातपूरचे प्रगतिशील शेतकरी श्रीयुत कांतिलालजी भंदुरे. सातपूरमध्ये जे यशस्वी प्रगतिशील शेतकरी आहे, ज्यांनी शेतीबरोबर व्यवसायामध्ये प्रगती केली, असे मोजके दहा बारा लोक असतील, त्यामध्ये कांतिलालजी कदाचित पहिल्या दुसऱ्या क्रमांकावर आहेत. कांतिलालजी, रविवारी आपला वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने सर्वप्रथम सन्मानतर्फे आपल्या शुभेच्छा.
बरं.
आणि आपण आपली कौटुंबिक पार्श्वभूमी सांगाल.
माझं कुटुंब, दोन मुलं, दोन सुना, तीन नातवंड अशी आमची फॅमिली आहे. आम्ही सातपूर येथे श्री कुबेर स्वामी पेट्रोल पंपाच्याच पाठीमागे राहतो. आपणच इडलाच लेआउट केलेलं आहे, इडच कुबेरनगर नाव दिलेलं आहे, इडे इडं राहत असतो. आमचे म्हणजे आम्ही मूळ गावचे सातपूरचेच. आमच्या वडिलांना एक भाऊ, दोन बहिणी. दोन्ही बहिणी आमच्या आत्या त्या सातपूरला तिडके परिवारामध्ये दिलेल्या आहे त्या.
आणि शेतीविषयी सांगाल आपला. आपण एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये शेतीच्याच माध्यमातून थेट परदेशी प्रवास केलेला आहे.
म्हणजे जेव्हा शाळेतून सुटल्यानंतर पहिला मूळ मूळ धंदा म्हणजे शेतीच. तर शेतीमध्ये मी शाळा सुटल्यानंतर शेतीमध्ये लागलो. शेतीमध्ये पूर्वी जे द्रा पूर्ण द्राक्ष बागच होती इकडे सातपूरला, आणि पूर्ण शेतीमध्येच बागामध्ये कशी प्रगती करायची, काय करायची, त्याबरोबर माझा अभ्यास चालू राहायचा. तर त्याच्यामध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णव सालामध्ये अमेरिकेमध्ये द्राक्ष बागायतदार संघ पुणे यांच्यातर्फे अमेरिकेसाठी अभ्यास दौरा होता, तेव्हा द्राक्ष बागायतदार आम्ही सर्व असे अमेरिकेसाठी अभ्यास दौऱ्यासाठी गेलो होतो. तिथे
कोणकोणत्या देशामध्ये त्यावेळी फिरले आपण?
हो, आता आम्ही अमेरिकेमध्ये कॅलिफोर्निया कॅलिफोर्निया म्हटल्यानंतर स सगळ्यात द्राक्षाचा आणि शेतीचा एकदम चांगला प्रदेश आणि जास्त उत्पन्न देणारा अमेरिकेमधला भाग आहे. तर तिथं आम्ही फिरलो. तिथले आम्ही थ्री ब्रदर्स म्हणून एक मोठे शेतकरी होते, त्या शेतकऱ्यांची भेट दिली. तिथं सगळे द्राक्ष बघितले होते आणि ते झाल्यानंतर तिथं मला स्वित्झर्लंडला मार्केटिंग बघितलं, लंडनचं मार्केटिंग बघितलं. असा सर्व आमचा प्रवास हा सर्वसाधारण प्रवास हा आमचा बावीस दिवसाचा होता. आणि तेव्हा नेटकेच चौऱ्याण्णव सालामध्ये आपण एक्सपोर्ट करीत होतो. एक्सपोर्टची सुरुवात झाली होती महाराष्ट्रामधून, त्यातली त्यात नाशिकमधून. त्या त्याच्यासाठी आम्ही अभ्यास दौऱ्यासाठी गेलो होतो. त्या अभ्यास दौरा झाल्यानंतर आम्ही बरीचशी प्रगती केली आणि बरेचसे कंटेनर आम्ही नाशिकवरून, आमची पंचवटी ग्रेप सोसायटी होती, त्या सोसायटीतर्फे आम्ही तिकडं मार्केटिंग केले आणि द्राक्ष आम्ही तिकडे पाठवले.
भंदुरे कुटुंब म्हणजे अर्थात कांतिलालजी भंदुरे हे प्रगतिशील शेतकरी म्हणून तर नावाजलेच, पंचक्रोशीमध्ये नावाजले, परंतु कुबेरस्वामी पेट्रोल पंपाच्या माध्यमातून आपण व्यवसायामध्ये प्रगती केली.
हो हो
गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या हस्ते कुबेरस्वामी पेट्रोल पंपाचं उद्घाटन झालं. मला पहिलं विचारायचं की कुबेरस्वामी हे नाव का दिलं?
हो. तसं पाहायला गेलं तर आमची ही पारंपरिक शेतीचे व्यवसाय, परंतु योगायोगाने आमच्या वडिलांनी आजोबांनी त्र्यंबक रोडला फ्रंट जमीन म्हणजे ज एक एकसष्ट सालामध्ये जमीन घेतलेली होती आणि दोन हजार एकमध्ये इकडे पेट्रोल पंपाची जाहिरात आली. त्या जाहिरातीमध्ये आम्ही फॉर्म भरला आणि ती दोन हजार तीनमध्ये आपला त्याचा नंबर ज्यामध्ये आपला इंटरव्ह्यूमध्ये नंबर लागला. आणि मग आपण म्हटलं आता शेती शेतीला जोडधंदा म्हणून काहीतरी करायला पाहिजे. तर योगायोगाने जाहिरात आलेली होती म्हणून आम्ही तो पेट्रोल पंप टाकला आम्ही त्र्यंबक रोडला आणि तो योगाने आपल्याला मिळाला. आता हां
गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या हस्ते आपण उद्घाटन केलं, आपण स्वामी समर्थांची सेवा करताय.
हो. तर मग आपला नंबर आल्यानंतर पेट्रोल पंपाला नाव काय ठेवायचं, कसं ठेवायचं, तर आमची सर्व श्रद्धा दिंडोरी इथले गुरुमाऊली इडे आहे, ते तिडं गेलो. त्यांना आम्ही दोन तीन नावं दिले होते. त्याच्यामध्ये कुबेर स्वामी पेट्रोलियम हे पण नाव दिलं होतं. कुबेर स्वामी असं नाव दिलं का कुबेर म्हणजे धनाचा देवता आणि हे जे धन असतं, पेट्रोल किंवा डिझेल म्हणा, क्रूड ऑइल, हे जमिनीमधलं असतं आणि हे जमिनीमधून येतं, हे निसर्गात देवतेचं आहे, देवतांनी आपल्याला दिलेलं आहे. म्हणून हे नाव आपल्याला सुचलं आणि ते गुरुमाऊलींना दाखवलं. गुरुमाऊलींनी आम्हाला त्याच्यावरच शिक्कामोर्तब करून श्री कुबेर स्वामी पेट्रोलियम हे नाव दिलं. त्याच्यामध्ये श्री म्हणजे देवतेचं नाव, कुबेर म्हणजे कुबेर देवताचं नाव आणि स्वामी म्हणजे स्वामी महाराजांचं नाव, अशा पद्धतीने नाव आपण ठेवलेलं आहे. आणि त्या त्याचा चांगला प्रसिद्ध पंचक्रोशीमध्ये चांगलं नाव झालेलं आहे.
पेट्रोल पंपासारखा व्यवसाय करायचा म्हणजे सचोटी पाहिजे, प्रामाणिकपणा पाहिजे आणि ग्राहकांचा विश्वास पाहिजे. म्हणजे तुम्ही पेट्रोल पंपावर असो किंवा नसो, परंतु कुबेरस्वामी पेट्रोल पंपावर पेट्रोल किंवा डिझेल भरायचं हे डोळे झाकून भरावं असं ग्राहक म्हणतात. आणि थेट त्र्यंबक नाका ते त्र्यंबकेश्वर किंवा इकडे गंगापूर असेल किंवा चुंचाळे असेल, आंब आंबडगाव असेल किंवा दोन्ही एम I D C असेल, नेमकं तुमचं मार्गदर्शन त्यांना काय?
हो, असं आहे. जेव्हा आम्ही पंप टाकला तेव्हाच आम्ही ठरवलं होतं का आपलं स्वामी समर्थांचे आपण भक्त आहे, कुठं आपलं नाव खराब झालं नाही पाहिजे, कुठं नाव एकदम चांगलं झालं पाहिजे. पहिल्यांदाच आपण ठरवलं होतं क्वांटिटी आणि क्वालिटी हे द्यायला पाहिजे. आणि जेवढ्या ज्या पेट्रोल पंपावर सुविधा असतात, मग त्या हवेची सुविधा असो, टॉयलेटची सुविधा असो किंवा थंड थंड पाण्याची सुविधा असो, हे आपण पहिल्यापासून पहिल्या दिवसापासून आम्ही सुरुवात केली आहे आणि पूर्ण लक्ष आमचं असतं. ते
दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न की पेट्रोल पंपाच्या जोडीने आपल्याकडं आपल्या चिरंजीवासाठी टी व्ही एसची एजन्सी घेतलेली आहे.
हां, मग आता पेट्रोल पंप तर घेतला, पण मग म्हटलं दुसरा त्याला जोडधंदा काय करायला पाहिजे, तर त्याच्या शेजारी एक अशी टी व्ही एस मोटरसायकलची एक जाहिरात आलेली होती एजन्सीसाठी, तर मग त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केला आणि श्री कुबेर ॲटो असं टी व्ही एसचं शोरूम तिथं टा टाकलं आपण. त्यालाही चांगला प्रतिसाद मिळतो. दिवाळी असो, दसरा असो, गणपती असो, पूर्ण आपला सेल चांगला होतो तिथे पण.
अच्छा, पेट्रोल पंप असेल किंवा श्री कुबेर ऑटो असेल, याची देखभाल कोण करतं, पाहतो कोण आता?
हां, मला दोन मुलं आहे. मोठा मुलगा निलेश हा कॉलेज सुटल्यापासूनच त्याला पेट्रोल पंपामध्ये टाकलं, देखरेख करतो. आता पूर्ण तो पूर्ण पेट्रोल पंप सांभाळतो. आणि दोन नंबरचा नंबरचा मुलगा रुपेश हा एम बी ए झालेला होता, त्याच्यासाठी बी कोणता व्यवसाय करायचा म्हणून आम्ही शेजारीच टी व्ही एसचं शोरूम टाकलं. ते पण आता व्यवस्थित हँडल करतो आहे आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. त्या मोटरसायकलचाही चांगला सेल होतो आहे.
ओके.
ही झाली आपली व्यावसायिक चर्चा, शेतीची चर्चा.
हां.
परंतु सातपूर गावातील एक प्रतिष्ठित नागरिक, प्रतिष्ठित ग्रामस्थ म्हणून तुमची ओळख आहे. आणि विशेष म्हणजे सातपूर विविध कार्यकारी सोसायटीच्या संचालक असतानाच यावर्षी तुमची चेअरमनपदी पण निवड झाली. सातपूर सोसायटी, सातपूर ग्रामस्थ, सातपूर गावातील विविध धार्मिक कार्यक्रम यामध्ये तुम्ही पुढाकार घेत असतात.
काही नाही, सातपूर विविध क सहकारी सोसायटीमध्ये आता आमची निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये आम्ही मी आम्ही निवडून आलो आहे. त्याच्यानंतर सगळ्या संचालक मंडळांनी ठरवलं का ह्या टायमाला म्हणजे मला चेअरमन करायचं, त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला मला चेअरमन पद दिलं आम्हाला.
दिलं. आणि गावातील वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमात वगैरे
हो, गावामधले मग आता अमरज्योत मित्र मंडळ आहे. अमरज्योत मित्र मंडळाचा कोणता गणपतीचा उत्सव असो किंवा नवरात्र उत्सव असो, त्याच्या अगोदर सप्ताह असतो आठ सात दिवसाचा, त्या सप्ताहाचा कार्यक्रमाला आम्ही सहभाग घेतो. ते त्याचप्रमाणे त्याच्या अगोदर एक पालखी येते त्र्यंबकेश्वरची निवृत्तीनाथ महाराजांची, त्यात स सहभाग घेतो. अशा पद्धतीने आपला सामाजिक कार्य चालतं आणि सहभाग घेत असतो.
आणि सातपूर जॉगर्स ग्रुपमध्ये तुम्ही सदस्य आहात.
हो, सदस्य आहे तर जवळजवळ दहा ते पंधरा वर्षापासून मी सातपूर जॉगर ग्रुपचा मी सदस्य आहे. काहीतरी शरीराला व्यायाम पाहिजे म्हणून आम्ही एक जॉगिंगसाठी जात असतो. तर तिथे एक ग्रुप तयार झाला, त्याला आम्ही नाव जॉगिंग जॉगर ग्रुप असं ठेवलं आहे. तिथे बी आम्ही सकाळी सकाळी राऊंड मारण्यासाठी जातो, स्विमिंगला जातो.
आता या सगळ्या चर्चा होत असताना मी एक शेवटचा प्रश्न विचारतो.
हो.
सातपूरच्या पहिल्या सात आठ माणसांमध्ये तुमचं नाव येतंय, त्याबरोबर व्यवसायामध्ये सुद्धा तुमची चांगली प्रगती आहे, शेतीतही चांगली प्रगती आहे. अलीकडे तुमचा शौर्यवाडा चांगला गाजतोय, तुमच्या पहिल्या जागेमध्ये तो उभा केला आपण, त्याची चांगली चर्चा आहे.
हो,
हे सगळं असताना छोट्या छोट्या गोष्टीवरून दादा माणसं हवेत तरंगतात, तुमचे पाय जमिनीवर आहे, नेमकं काय कारण आहे?
काही नाही, ते आपल्या देवाने आपल्याला दिलेलं आहे. आज आज हे जे दिवस येतील, पुढं कोणते दिवस येतील हे काही सांगता येत नाही. म्हणून आज जास्त पैसा आला किंवा जास्त असलं म्हणून हवेत उडायचं असं काही नाही. उ उद्याचे दिवस कोणी सांगितले, त्याच्यामुळे आपले जा जाम पाय हे जमिनीवरच असायला पाहिजे.
अच्छा, तुमची जीवनशैली काय, जीवनाचं तत्त्वज्ञान काय की जे आम्हाला ऐकून आनंद वाटेल, सगळ्यांना ऐकून आनंद वाटेल, की नेमकी काय जीवनशैली, कसं जगता तुम्ही?
काही नाही, ते आपल्याला म्हणजे शरीराला एक व्यायाम पाहिजे, तर कोणताही तुम्ही व्यायाम करायला पाहिजे. त्या योगा करा किंवा जॉगिंग करा, स्विमिंग करा, हा हा सकाळचा तो करायचा आणि आपल्या आपल्या कामाला लागायचं. त्याच्यामध्ये शक्यतो जास्त व्यसन व्यसनाच्या आहारी नाही जायचं. अशा पद्धतीनं आपण जीवनशैली करायची आणि आपलं कामधंद्यात जास्त लक्ष द्यायचं.
आणि हे पूजा अर्चा, देवधर्म याचा किती उपयोग होतो?
होतोय. शेवटी देवधर्म म्हटल्यानंतर आपण मांडला जर म्हणतो तो आस्था असतेच. आस्था जर ठेवली मग तुम्ही कोणतेही तुमचे गुरु असो, तुम्ही लागत तर स्वामी समर्थ घ्या, जनार्दन स्वामी घ्या, नाही तर सतपालजी महाराज, कोणते त्या त्याचा गु गुरु त्याला त्या गुरुबद्दल जर आस्था असेल तर त्याला त्याचा प्रचिती येते आणि त्या जीवनामध्ये त्याचा फायदा होतोच.
ओके. आतापर्यंतचं आयुष्य आपलं आनंदात गेलेलं आहे, याच्या पुढचं आपलं नेमकं ध्येय काय?
हां, काही नाही, याच्या पुढे बी आपण आनंदी राहणार, समाजसेवा करणार, आपल्या हातून देशाची सेवा, राष्ट्राची सेवा झालं अशा पद्धतीने कामं करीत राहायचे.
ओके. मित्रांनो, श्री कांतिलालजी भंदुरे, सातपूर सोसायटीचे चेअरमन, सातपूरचे प्रगतिशील शेतकरी आणि कुबेर स्वामी पेट्रोलियम असो, टी व्ही एस ऑटो असो किंवा वेगवेगळे व्यवसाय असो, शेती असो याचे संचालक, त्यांच्या धर्मपत्नी सौभाग्यवती मंदाताई कांतिलालजी भंदुरे हे आपल्यासोबत आहेत. ताई, दादांचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या काय भावना आहेत नेमक्या दादांविषयी?
श्री स्वामी समर्थ. वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप चांगलं आयुष्य, उदंड आयुष्य लाभो हीच स्वामीचरणी प्रार्थना.
ओके. एवढा ते व्याप सांभाळत आहेत, म्हणजे शेतीचा असेल, व्यवसायाचा असेल आणि एवढे करून सामाजिक कार्याचा असेल, तर तुम्हाला काय वाटतं त्यांच्याविषयी काय भावना आहेत?
त्यांच्याविषयी म्हणजे त्यांनी असंच कार्य करत राहावं पुढे, असंच त्यांच्या हाताने चांगले कार्य हो हीच प्रार्थना.
ओके. आपण या ठिकाणी दादांना शुभेच्छा दिल्यात आणि दादा आपण खूप छान आणि मनमोकळ्या गप्पा मारल्यात, त्याबद्दल मी आपल्या मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.